आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी यात्रा सुरू केली करण्याचा संकल्प केलेला आहे, घोषणा केलेली आहे. यात्रा चालू करण्यामागची कारणं जर वाचली तर खरंच जो बौद्ध व्यक्ती आहे ना, त्याला जर थोडीशी बुद्धी आणि अक्कल असेल तर तो विचार नक्कीच करेल, पण त्याला बुद्धीही नसेल आणि अक्कलही नसेल तर तो टाळकुटत यात्रेमध्ये सहभागी झाल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. मुळात ही यात्रा आहे मराठ्यांच्या विरोधामध्ये ओबीसींना पेटवण्यासाठी. आता मराठ्यांच्या विरोधामध्ये ओबीसींना पेटवण्यासाठी यात्रा आहे आणि या यात्रेमध्ये जास्त संख्येने सामील कोण होणार असेल तर ते बौद्ध लोक होणार आहेत. तिथं ओबीसी येणार नाहीत आणि मराठे सुद्धा येणार नाहीत, कारण ओबीसी आजही जातीच्या बाहेर जाऊन नेतृत्वाला कधीच स्वीकारत नाहीत. रोटी बेटी व्यवहार जसा त्यांचा जातीतल्या जातीत चालतो तसाच नेतृत्व हा सुद्धा एक व्यवहारच आहे, होट हा सुद्धा एक व्यवहारच आहे आणि तो आजही ओबीसी मध्ये त्यांच्याच जातीत चालतो. त्यामुळं ओबीसींचे शंभर आमदार निवडून आणण्यासाठी आणि मराठ्यांचे ओबीसीचे शंभर आमदार निवडून आणायचे याचा अर्थ दुसरा असाही होतो की प्रकाश आंबेडकरांना मराठ्यांचे शंभर आमदार पाडायचे. त्याचा दुसरा अर्थ असा सुद्धा होतो, मराठ्यांचे शंभर आमदार पाडत असताना मराठ्यांनी महाराष्ट्रामध्ये बीजेपीचे लोकसभेला जे काही बारा तेरा चौदा खासदार पाडलेत ना, त्या खासदारांचा बदला त्यांना घ्यायचा आहे असा सुद्धा संकेत त्यातून जातो. आता मुळात ओबीसींचे आमदार यांना निवडून आणायचं आहे, ओबीसीच्या विद्यार्थ्यांना एस सी एस टी प्रमाणे स्कॉलरशिप लागू करायची आहे, ओबीसीच्या विद्यार्थ्यांना एस सी आणि एस टीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप डबल करायची आहे. आता मुळात हे स्कॉलरशिप डबल करण्याचा जो काही विषय आहे ना, हा मुळात विधिमंडळाचा विषय आहे आणि हे प्रश्न विधिमंडळामध्ये जाऊन सुटतात, रस्त्यावर जत्रान फतरा करून सुटत नाहीत. तरीही लोकसभेमध्ये बीजेपीला जे काही मराठ्यांच्या मतदानाचा फटका बसलेला आहे तो फटका भरून काढण्यासाठी बीजेपीच्या माध्यमातून चालवण्यात येणारी ही जत्रा आहे आणि या जत्रेच्या माध्यमातून हौसे गौसे नवसे असे सगळ्या जातीचे लोक येतील. हे करत असताना याच्या माध्यमातून जनमत तयार करून ज्या त्यांच्या विरोधामध्ये जे जे बोलतील, आता मी मागच्या चार ते पाच दिवसापासून वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकांबद्दल जाहीर बोलतोय. मला जीवे मारण्याच्या धमक्या सध्या चालू झालेल्या आहेत. ज्या पद्धतीनं बीजेपी बीजेपीच्या विरोधामध्ये कोणी बोलल्याच्या नंतर त्याला हिंदू विरोधी किंवा हिंदू राष्ट्रविरोधी घोषित करतात, तशाच पद्धतीचा निरेटिव्ह वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात बोलल्याच्या नंतर वंचित बहुजन आघाडीचे भक्त आंबेडकर विरोधी, आंबेडकर द्रोही, आंबेडकरांच्या घराण्याचा विरोधक अशा पद्धतीची लोक मानसिकता तयार करण्याचे जोरदार प्रयत्न करत आहेत, जेणेकरून बीजेपीच्या पावलावर पाऊल टाकून बीजेपीच्या पावलावर पाऊल टाकून वंचितचं मार्गक्रमण सुरू आहे. त्यांना हिंदू राष्ट्रविरोधी नको आहेत आणि यांना वंचितवाल्यांना यांच्यावर प्रश्नचिन्ह उभे करणारे लोक नको आहेत. त्यामुळं ह्या दोघांच्याही माध्यमातून भविष्यातील लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या अगोदर या दोघांच्याही विरोधात बोलणाऱ्या लोकांचं मॉब ब्लिचिंग होईल. त्याच्यामध्ये आमच्यासारख्यांचे खून सुद्धा पाडले जातील वेळप्रसंगी. कारण प्रकाश आंबेडकरांनी मागच्या विधानसभेलाच सांगितलं होतं की जे लोक पैसे घेऊन टीका करतात किंवा ट्रोल करतात त्या लोकांना मारा, तोडा, हाना. मुळात इथं कोणीही कोणाला पैसे देऊन ट्रोल करत नाही, कोणीही पैसे द्यायला इथं रिकामं बसलं नाही. त्यामुळं त्यांचा जो काही त्यांची जी काही भक्त मंडळी आहे ही आमच्यासारख्या लोकांना जे प्रश्न उभे करतात त्यांच्या भूमिकांवर त्यांना जीवे मारण्याचे प्रयत्न इथून पुढं करण्याची शक्यता आहे. मागच्या चार पाच दिवसापासून तशा पद्धतीचा ट्रॅप माझ्यावर लावला जात आहे. मी अशा गांडू लोकांना घाबरत नाही आणि मुळात मी मरणाला घाबरत नाही. आम्ही जगत आम्ही मरण सोबत घेऊन जगणारी माणसं आहोत आणि सत्यासाठी मरणारी माणसं आहोत. त्याच्यामुळं ह्या भक्तांना मी तर बिलकुलच घाबरत नाही. त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आरक्षण वाचवायचंय ओबीसीचं, शिष्यवृत्ती पाहिजे ओबीसीच्या विद्यार्थ्यांना, आमदार मराठ्यां ओबीसींचे निवडून आणायचे आहेत. मग बौद्धांनी फक्त जोडेच उचलायचे आहेत का? बौद्धांचं याच्यामध्ये काय आहे तुमच्या यात्रेमध्ये? तुमच्या यात्रेचा आणि बौद्धांचा मुळात संबंध काय? तर काहीच नाही. फक्त बौद्धांचा भावनिक वापर करून घ्यायचा, त्यांचं मनुष्यबळ वापरायचं, त्यांचं अर्थबळ वापरून त्यांना कंगाल करायचं, कामाधंद्याला लागलेल्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करायचं. हीच जर आपली चळवळ असेल तर ही चळवळ भविष्यामध्ये आपल्याला महागात पडणार. त्यामुळं बौद्धांचे प्रश्न ज्या लोकांना सोडवता आले नाहीत त्यांनी ओबीसीची प्रश्न हातामध्ये घेऊन बौद्धांचा वापर करणं ही सुद्धा काहीतरी चुकीची नीती आहे, हे लोकांना कळालं पाहिजे, यावर लोकांनी बोललं पाहिजे. इथं कोणीही कोणाचं घर चालवत नाही, कोणीही कोणाला पैसे देऊन ट्रोल करायला लावत नाही आणि ट्रोल करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. सत्यावर बोलणं हे चुकीचं नाहीये. कालचे आदरणीय नेत्यांच्या, वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांची जर प्रेस कॉन्फरन्स आपण पाहिली त्याच्यामध्ये ते सरळ सरळ म्हणतात की त्यांना ओबीसीची शंभर आमदार निवडून आणायचे.
हा, ह्यामध्ये ते असं जर म्हणाले असते की ओबीसींसोबत बौद्धांची सुद्धा आमदार निवडून आणायची आहेत तर आम्हाला बरं वाटलं असतं. म्हणजे ओबीसींचे आमदार निवडून आणण्यासाठी, ओबीसीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळवून देण्यासाठी बौद्धांनी महारकी का करायची, यांच्या जत्रेमध्ये बौद्धांनी का सामील व्हायचं, हा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. मागच्या साठ वर्षामध्ये ज्या नेत्यांना, मी फक्त प्रकाश आंबेडकरांनाच बोलत नाही, सगळ्याच नेत्यांना बोलतो, अरे साठ वर्षे झालं बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, तुम्हाला आजही महार ही जात लावल्याशिवाय आरक्षण मिळत नाही. तुम्हाला देशा अनुसूचित जातीच्या कॉलममध्ये बौद्धांचं साधं अमेंडमेंट करता आलं नाही धर्मांतरित बौद्ध म्हणून, आणि तुम्ही इतरांचं आरक्षण वाचवण्याचा प्रयत्न करता, इतरांचं आरक्षण वाचवण्याची भाषा करताय, इतरांचे आमदार निवडून आणण्याची भाषा करताय. जे आपलं घर सुधारू शकत नाहीत त्यांनी इतरांचं घर सुधारण्यासाठी आपल्या समाजाचा वापर करणं हे सुद्धा तितकंच घातक आहे. आणि यावर बोलणं जर चूक असेल तर ती चूक आम्ही करायला तयार आहोत, त्यासाठी आम्ही मरायला सुद्धा तयार आहोत. आज साठ वर्षापासून बौद्धांना एकोणीसशे नव्वदचा जर कायदा आपण काढून बघितला <clears throat> तर जे आरक्षण राज्यामध्ये लागू आहे ते आरक्षण केंद्रात लागू नाही. महार म्हणून सर्टिफिकेट काढलं तर केंद्रात सवलती मिळत नाहीत. राज्यामध्ये वेगळेच जी आर आहेत, केंद्रामध्ये वेगळेच जी आर आहेत, याच्यावर कोणीच बोलायला तयार नाही. महार म्हणून जर राज्यामध्ये सर्टिफिकेट काढलं तर राज्यामध्ये बौद्ध म्हणून जर सर्टिफिकेट काढलं तर त्याच्या राज्यामध्ये सवलती मिळतात, केंद्रामध्ये सवलती मिळत नाही. आणि महार म्हणून सर्टिफिकेट काढलं तर त्याच्या राज्यामध्ये सवलती मिळत नाहीत. बौद्धांची जी ही ज्वलंत समस्या आहे या समस्येवर बोलायला कोणाला वेळ नाही. फक्त बौद्धांचा वापर कसा करून घेता येईल मतासाठी, नीतीसाठी आणि नेत्यासाठी, हीच रणनीती सध्या बौद्ध बौद्धांच्या बोकांडी बसून चालू आहे. ज्या ओबीसींचे शंभर आमदार यांना निवडून आणायचे आहेत त्या ओबीसींची खुशाल त्यांनी शंभर आमदार निवडून आणावेत, पण ओबीसींसोबत मराठ्यांचा जो काही लढा चालू आहे हा मराठ्यांचा लढा कुठल्या जातीच्या विरोधात, ओबीसीतल्या कुठल्या प्रवर्गाच्या विरोधात नाहीये. त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे आणि ओबीसींना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. ही आंबेडकर म्हणून, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं नेतृत्व म्हणून खरं तर देशात देशाची गरज आहे. आपण दोन्हीही समाजाला बॅलन्स ठेवून हा मुद्दा कसा मिटवता येईल यावर लक्ष केंद्रित न करता एका समुदायाला काकत घ्यायचं आणि दुसऱ्या समुदायाला पायाखाली तोडवायचं आणि तिसऱ्याचा वापर करून घ्यायचा, ही जी नीती आहे ही नीती कुठंतरी आंबेडकर ह्या नावाला कलंक लावताना दिसत आहे.
त्यामुळं ओबीसींचे आमदार निवडून आणा, खासदार तर त्यांचे सगळे पडलेलेच आहेत, कारण लोकांच्या आता लक्षात आलेलं आहे की आपण मतदान कोणाला करावं. लोक आता शानी झालेली आहेत. त्यामुळं ही जी रथयात्रा चालू होणार आहे, त्याला आपण जसं अडवाणींनी रथयात्रा काढली होती राम त्या बाबरी मस्जिदीसाठी, तशा त्याचंच अनुकरण ह्या रथयात्रेच्या माध्य ह्या पदयात्रेच्या माध्यमातून होण्याची शक्यता आहे. याच्या माध्यमातून जनमत तयार करून, मॅनपॉवर तयार करून यांच्या विरोधामध्ये बोलणाऱ्या विरोधकांची एकतर तोंड बंद केली जातील, नाहीतर त्यांचे गळे दाबून खून केले जातील. अशा पद्धतीचं पुढचं ब्लिचिंग, मॉब ब्लिचिंग होण्याची फार मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. माझ्यासोबत निखिल वागळे, कपिल सरोदे, सुनील खोब्रागडे यांच्यासारखी बरीचशी लोक यांचं टार्गेट आहेत, कारण गृहमंत्री त्यांचाच आहे, है ना, गृहमंत्री त्यांचाच आहे. दीक्षाभूमीचं प्रकरण जे दोन ते तीन महिन्यापासून चाललं होतं ते एका भेटीत मिटलं, एकाच भेटीत मिटलं. याचा अर्थ कनेक्शन जबरदस्त आहे. त्यामुळं मरणाला भिवून आम्ही बोलायचं थांबणार नाही. ज्यांना मारायचंय त्यांनी खुशाल मारावं, पण मारत असताना बौद्धांच्या उन्नतीचा सुद्धा विचार करावा. बौद्धांचा नुसता वापरच होऊ नये एवढीच माफक अपेक्षा बाळगतो. आणि या यात्रेमध्ये सामील होत असताना प्रत्येक बौद्धांनी ओबीसीला उमेदवार निवडून आले पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही समर्थन करा, पण त्याच्यासोबत आमचंही काहीतरी झालं पाहिजे यासाठी सुद्धा समर्थन करा. आपल्या पॉलिटिक्समध्ये इंटर करणाऱ्या तरुणांचं अक्षरशः आयुष्य बर्बाद झालेली आहे. चळवळीच्या नावाखाली पोरं पंचवीस पंचवीस तीस तीस चाळीस चाळीस वर्ष झेंडे हातात घेऊन फिरतात, पण त्यांना साधं नगरसेवकाचं तिकीट मिळत नाही. मग जिंदगीभर त्यांना बेकार फिरावं लागतं. आपल्या पोरांवर बेकारीची पाळी आणून दुसऱ्यांचे शंभर आमदार निवडून आणत आणण्याची जर कोणी भाषा करत असेल ती त्यांना लकलाप असो. आम्हाला आमच्या पोरांचं भविष्य सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे जितकं त्यांना मराठ्यांचे आमदार पाडण्यासाठी ओबीसींचे निवडून आणायचे आहेत, तितकंच आम्हाला सुद्धा आमचे आमदार निवडून आणणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं सगळ्यांनीच अंधभक्ती बाजूला ठेवून थोडासा तार्किक विचार करणं काळाची गरज आहे, अन्यथा येणारा काळ तुम्हाला वाचवू शकणार नाही.